आम्ही काय करतो? आम्ही जाताना काय करतो? अहो, कुलूप सुद्धा लावत नाही. आम्ही म्हणतो एवढ्यांनी यायचं नाही, बाकीच्यांनी घराला काय थांबा बोला. राखणच झालं ते. म्हणजे साधू संत सगळं सर्व संघ परित्याग करून मग देवाला भेटायला जायचे. आम्ही आता झोपड्या शेकारून जायला लागलो, की नाही? असं म्हणायला पाहिजे त्या भाषेत. गंगागिरीजी महाराज झोपडी जाळून जायचे. आणि मग ते उदाहरण देत असताना सांगितलं दासगणूला, बाबा सर्व संघ परित्याग करून मग जा पंढरपूरला. गेले पंढरपूरला आणि तिथे मात्र गेल्यानंतर काय दिसलं हो? तिथे ते सावळ रूप पाहिलं महाराज. कोणी? दासगणू महाराजांनी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर. सुंदर ते ध्यान पाहिलं, समाधी लागली दासगणूंची. खाली मान घालून त्या पायावर मस्तक ठेवलं आणि पायाला काहीतरी लागलं म्हणून चरण पाहिले आणि चरण पाहिल्यानंतर त्यांना जाणवलं हे तर सदेहाचे पाय आहे. आणि वर पाहिलं, पाहतात तर काय, कमरेवर हात ठेवून साईबाबा त्या ठिकाणी विटेवर उभे असलेले दिसले. अंगावर शहारे आले. कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, हृदयी प्रगटे राम रूप, अशी अवस्था झाली महाराज. आणि डोळ्यातून घळघळा अश्रू यायला लागले. डोळ्यातून अश्रू यायला. अश्रू कधी येतात महाराज? अश्रू दोनदा येतात. एकदा दुःख झाल्यावर येतात, ते तर माहितीच आहे आम्हाला. आणि एकदा आनंद झाल्यावर सुद्धा येतात. अजून तिसरे अश्रू मी ते सांगणार नाही आज, पण दोन सांगून जातो. दुःखाचे अश्रू हे उष्ण असतात आणि आनंदाचे अश्रू थंड असतात. अजून तिसरे अश्रू पण मी सांगणार नाही, कारण विस्तार करावा लागेल मला त्याचा. असे जे सांगितलं ना ते समजून सांगावं लागतं, ते सांगू नये अर्धवट. सांगणार नाही अर्धवट कशाला सांगितलं? गणपतीला दुर्वा आवडतात, महादेवाला काय आवडतो? हा. हा. आणि विठ्ठलाला काय आवडते? विठ्ठलाला तुळसी, गणपतीला जात्यावर ज्यावेळेस गायला लागले.
महाराज लागायचं, आता तो भर दुपार आहे. आणि जनीला मी पहाटे जायचो मदत करायला आणि जनाबाई मीच असायचो, कुणी असायचो. आणि मग जनाबाईने काय करावं, फक्त खुंट्याला हात लाव तू जने, तू फक्त खुंट्याला हात लाव. बाबा त्या पद्धतीने माता माऊली म्हणतात, तुम्ही फक्त हात लावा खुंट्याला आणि काय करा, जातीवरचे जात जात काय करा, बोला, जात काय करा, म्हणा म्हणा. आता तुम्हाला तुमचा तरी काय दोष आहे? आता जाते जाते झाले. आता काय महाराज, ते मिक्सर नुसतं बटन दाबलं का झालं काम. परंतु धोका पण तेवढाच आहे. बटन दाबलं गुर्र नाही गुर्र, करंट गिरंट बसलं तर. एक लक्षात घ्या, त्यावेळेस जाते होते महाराज.